नमस्कार. गाथा नवभारताची अकरा वर्ष परिवर्तनाची या विशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विविध क्षेत्रामध्ये भारतानं घेतलेली झेप साऱ्या जगाचं लक्ष वेधून घेते. या कामगिरीचा धांडोळा आपण या कार्यक्रमातून टप्प्याटप्प्यानं घेणार आहोत. आत्मनिर्भरतेचा मंत्र घेत आर्थिक सुधारणांचा धडाकाच केंद्र सरकारनं गेल्या अकरा वर्षामध्ये लावलाय. आज याचाच घेऊयात आढावा आणि चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर. सर नमस्कार. या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
भारतीय अर्थव्यवस्थेनं जगामध्ये चौथ्या क्रमांकाच्या दिशेनं झेप घेतलेली आहे आणि भारताचा जो परिवर्तनकारी प्रवास आहे गेल्या अकरा वर्षांच्या धोरण निर्मितीमध्येच मुळात सापडतो. तुमच्या मते गेल्या अकरा वर्षामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेनं अशी नेमकी कोणती लक्षणीय कामगिरी केली आहे त्याच्यामुळे अर्थव्यवस्थेची ही जी एक महाझेप आहे ती शक्य झाली?
सर्वप्रथम आपण जर कुठल्याही देशाच्या आर्थिक विकासाचा जर विचार केला तर त्याच्यात महत्त्वाचं असं असतं की एक उद्योग क्षेत्र आहे, आपल्याकडे कृषी क्षेत्र आहे, सेवा क्षेत्र आहे, विविध क्षेत्रातली गुंतवणूक आहे. या सर्वांगीण विकास होतो तेव्हाच एखाद्या देशाचा विकास होतो. आणि त्याच्यात त्याचा गाभा काय असू शकतो तर सर्वप्रथम गरिबी जी असते, कारण भारताला नेहमीच एक गरीब राष्ट्र म्हणून हिणवलं गेलं आजपर्यंत. पण आता जी आकडेवारी येते की गेल्या दशकामध्ये जवळजवळ अडतीस करोड भारतीय हे गरिबीच्या बाहेर आले. त्याचे काही मानक पण आहेत की दिवसाला साधारण तीन पूर्णांक पासष्ट डॉलर एवढी अमेरिकी डॉलर एवढी ज्याची मिळकत आहे त्याला त्याच्या खाली असणाऱ्याला अत्यंत गरीब मानला जातो. तर तशी जी लोकसंख्या आहे ती आताच म्हणजे दोन दिवसापूर्वी आकडे आली आकडेवारी आली की भारतामध्ये ज्याला आपण म्हणतो की एक्स्ट्रीम पॉवर्टी ती साधारण तीन पूर्णांक तीन करोड आहे अशी आकडेवारी आली. आणि ह्यासाठी म्हणजे गेल्या दहा अकरा वर्षामध्ये जे विविध योजना राबवल्या गेल्या, कारण एक योजना जाहीर करणं एक गोष्ट आहे आणि त्याची अंमलबजावणी दुसरी गोष्ट आहे आणि ती तळागाळापर्यंत पोचली पाहिजे. मग अगदी वानगी दाखल उदाहरण घेतलं तर समजा उज्ज्वल योजना आहे, म्हणजे घराघरामध्ये सर्वांना गॅस दिला, मग नंतर पाणी दिलं, जलयोजना आहे. तर ह्या ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर प्रत्यक्षात जो सामान्य माणूस आहे आणि जो ग्रामीण भागातला माणूस आहे त्याला काय सुविधा मिळाल्या. कारण आता आपण उदाहरण घेतलं समजा तर एक विमा घ्यायचा तर विम्यामध्ये आपल्याला जो प्रीमियम भरायला लागतो तर सरकारने त्यामध्ये मोठं काम केलं की त्या त्यांना अगदी माफक दरात विमा दिला. मग अशा विविध गोष्टी आहेत की ज्याला आपण म्हणू शकतो की तुमचं जीवन सुसह्य कसं झालं, म्हणजे आपण एक ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणतो, तसं ईज ऑफ लिव्हिंग पण हे माणसाच्या म्हणजे माणुसकीच्या दृष्टीने खूप जवळ आहे की तुम्हाला शौचालय नाही, तुम्हाला पाणी प्यायला नाही, तुम्हाला वीज नाही, रस्ते नाहीत. तर ह्या सगळ्या ज्या बेसिक गोष्टी आहेत, म्हणजे आपण नेहमीच म्हणतो की एखादा देश हा भांडवलदारातूनच मोठा होतो. अमेरिका सगळ्यात मोठं उदाहरण आहे. आणि अर्थात भारतामध्ये आपण सुरुवातीला जी अर्थव्यवस्था आणली पंडित नेहरूंच्या काळापासून, ज्याला आपण म्हणतो मिश्र अर्थव्यवस्था होती, कारण त्यावेळेला ज्याला आपण म्हणतो की डोमेस्टिक इंडस्ट्रीला प्रोटेक्शन देणं अनिवार्य होतं. त्यामुळे आपण प्रायव्हेट आणि पब्लिक अशा दोन्ही इकॉनॉमीजना त्यावेळेला प्राधान्य दिलं गेलं. पण शेवटी आपण जर असा विचार केला तर गेल्या दहा अकरा वर्षामध्ये आपण भांडवली क्षेत्रामध्ये खूप मोठी झेप घेतली. त्याचा आपण आता उल्लेख पुढे करूच, म्हणजे भांडवली बाजारात काय फरक पडले. पण सरकारचा जो एक फोकस होता तो आपण बघितलं तो सोशलिझमकडे जाणारा होता. म्हणजे जरी हे या सरकारला म्हणतात की उजव्या सरणीचं सरकार आहे, पण प्रत्यक्षात डाव्या सरणीच्या लोकांनी जे जे करावं ते या सरकारने केलं. म्हणतो त्यातच या सगळ्या दहा वर्षाच्या या इतिहासाचं गमक त्यात आहे.
खरं. आणि दुसऱ्या बाजूला कसं आर्थिक शिस्त सुद्धा खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे वित्तीय तूट एका बाजूला कमी.